वाढू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. जो सर्वज्ञतेचा उलावा, जो यादव कुळीचा कुळदेवा, तो कृष्णेची पांडवा प्रतिबोलिला. जैसी पूर्व दिशेच्या रावळी उदया येताची सूर्य दिवाळी, किरई दिशा ते काळी काळी माणाई, परितो रता रसातिशयो मुकुळी. मग ग्रंथार्थ दीपो जवळी करी साधुहृदय रावळी मंगळ उका. जैसा निर्वातीचा दीपो सर्वथा नेने कंपो, तैसा शिरबुद्धी स्वस्वरूपो योगयुक्तो. मी अविवेकाची काजळी हेडोनी विवेक दीप उजळी, ते योगी पाहे दिवाळी निरंतर. ऐसा सर्वज्ञांचा बापो जो कृष्ण ज्ञान दीपो, तो मन तसे सकर्पो ऐकी राया. एरवी तरी मी मूर्खो जरी झालासे अविवेको, तरी संत कृपा दीपको सोजळू असे. जैसी मार्गीची चालता हा पावन पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाडळी जे, जैसी दीपकळिका धाकुटी परी तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी ते कोटी म्हणूनय. आता विश्वात्मकी
विश्वात्मके देवे
वाक्य
वर्षत सकळ मंगळे, ईश्वर निष्ठाचे मांदे हळे, अनवरत भूमंडळे येतो तया भोवता.
कल्पतरुचे चेतना चिंतामणी जय
तुका म्हणे आता उदार तोही मज ठेवी पायी संतांची असो संकल्पित म्हणजे अभंगाचा भावार्थ आपल्यासमोर मांडलाय. तो असाच असेल असं सांगू शकत नाही. बोलण्याच्या ओघातून काही शब्द चुकीचे गेले असेल त्याबद्दल माफी मागतो. तरी न्यून ते पुरते अधिक ते सर ते करून घ्यावे तुम्हा ते विळे मिया का बालक बोबडा बोली वाकुडा विसू कपवली ते चोज करून माऊली रिजी जेवी झालेली सेवा भगवतीने समर्पित करून शबेला पूर्ण विराम. विठ्ठल.
बोलिले पुरे वेडे वाकोडे उत्तरे.